तर या जेवाय बसलोय आता मस्त जीवे. या बघा इकडे मिसेस आहे. मी काय घेतलंय, भात घेतला होता मी. मला दे की मसाले भात, मला वाटलं नाही. बरं ठीक आहे, भाजी आणि भाकर. या बघा हे इकडे आमचा चिवडा आहे. हां हे काहीतरी करते बरं, ठीक आहे.
जेवा की.
जेवतोय खातोय. पोरगी काय करते बघ.
हम्म. तिखट नाही झालं.
तिखट नाही झालं. ए मागं सर, मागं सर, पाणी सांडलं परत. घे खेळ, खेळा पण तोंडात घाल नको, तोंडात नाही घाल, तोंडात नाही घाल. जाऊ इकडं हे गुरु, तोंडात घाल नको पाणी. कोण आहे बापा, कुठं आहे? तोंडात घाल नको.
पिले
मिरच्या जरा टाकायचं ना त्याच्यात, चांगलं लागावं.
टाकले.
ते ते हात वाजत
ए पप्पू,
चांगलं पाणी.
अहो घ्या ना पाठी माग तिला.
मागं सर. काही पोरगी एक आगाव आहे. खाल्लंय ना मध्ये कशाला जात राग आला बघ. रुसली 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 <laughs> नाही वाटतं, रुसली हसते परत निघाले पुढे. मागे सर काय पुरे. अगं इकडे की इकडे बसणार काय डोकं फिरवते. जीव देवायचं
तुला देव भात, तुला तुला भात देव पिले.
दे तिला थोडासा भात. तिखट असेल ग.
नाही ते का
रडेल पोरगी बरं का. मिरची नाही ना ते, नाही तर रडायला नको, गोंधळ करेल सर.
रडू दे,
रडून त्या कसं धिंगाणा करणार ते. पडलं पडलं वाटणार. घे खा. तुला भाजी घेतलीस चपाती का घे
खाल्ले मी.
खालून घे.
तिखट लागते बरं. गरम आहे का काय? बसतोय असं का गरम?
थांब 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 थांब, फोडून देते तुला, फोडून. गरम आहे, खा खा. दिलंय खा, दिलंय की खा, दिलंय खा, दिलंय दिलंय खा.
दे दे खावा.
हम्म.
पोरगी जरा तर मिरच्या टाकल्यास बस, मग त्याला जुलाब लागतं.
हम्म. हवे भाजी तुला आवडते ना भाजी? का भाजी कशी खाते? ते वाट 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 वाट.
पाणी दे जरा, पाणी दे मला, पाणी पाहिजे तर.
पुन्हा पाणी पाहिजे का?
थांब थांब,
हे घ्या कलम, रात्रीच आहे, असं नाही केलं.
असं त्याला काय पडला ना, बघितलंस
मग मी खाते ते दिसत नाही, मग
नाही? दिसतंय पण माझ्या कसं चांगला काय विचार
चांगलंच असणार ना.
गरम केलं आहे की नाही?
सकाळीच केलं.
चालतं ते भात दे जरा होती. चला मसाले भात मस्त आता मारायचा ताव. बराच वेळ वाट बघत बसतो मी मसाला भात. बस थोडा बस बस. तर ठीक आहे, जेवण घेतो आम्ही पण. बाय, नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.